नमस्कार, बघती दुनिया सारी, आपली मुलाखतच लय भारी. चला घेऊया मुलाखत. नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
हो, नमस्ते साहेब.
नमस्कार. आपलं शिक्षण काय झालंय बरं?
माझं दहावी शिक्षण झालंय. माझी दहावी पास झालो मी.
हा.
दहावी पास होऊन माझ्या घरच्यांनी 5 किलो पेढ वाटल्यात.
अरे बापरे, बघा दहावी झाल्यानंतर 5 किलो पेढे वाटले. किती टक्के पडले तुम्हाला दहावीत?
35% पडले, 35.
35%, 35 टक्क्यावर पेढे. आणि आपलं शिक्षण काय झालंय बरं?
ग्रॅज्युएशन पूर्ण होऊन मी आता कोर्टात वकील असतो, वकील.
वकील? अरे बापरे, बघा वकील झाले असते.
हा मग.
मग काय अडचण आली तुम्हाला?
अहो, दहावी पासच नाही झालो मी.
ओ,
बेगवान, चला लवकर, बेगवान बेगवान, चला लवकर, बेगवान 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 बेगवान.
केलं झालं. लागत भाऊ, गाडी घेतली वाटतं.
हा, घेतली की.
काँग्रेस लावला लसूण.
हा, काय म्हणलं?
काँग्रेस लावला लसूण काय म्हणतात?
अरे कॉंग्रॅच्युलेशन म्हण की.
काँग्रेस काँग्रेस काँग्रेस, अभिनंदन, जाऊ दे, अभिनंदन.
या आईला नशीब मला पोरग झालं असतं तर काय बोलला असता तू?
काय मजाच येत नाही काय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नमस्कार, बघती दुनिया सारी, आपली मुलाखतच लय भारी. तर चला घेऊया मुलाखत. नमस्कार.
हा, नमस्कार.
तुम्ही या पुलाबद्दल काय माहिती सांगू शकता का?
अहो, पहिलं ना लय पाऊस पडायचा.
बर.
पाऊस पडला की वड्याला पाणी यायचं.
बर.
पाऊस पडला की वड्याला पाणी यायचं.
हा.
त्या आईला आमच्या आजोबाला रागच आला.
हा.
गावातलं दोन गवंडी घेतलं आणि हा पूल बांधला.
अयो, कशासाठी पूल बांधला ही?
आता काय सांगायचं तुम्हाला, आमच्या आजोबाला रोज 10 रुपये लागायचे.
हा. अयो,
आणि बघा तेव्हा पावसाला वड्याला पाणी आलं की मग 10 रुपयाला जायलाच भेटत नव्हतं. मग काय, बांधला पूल.
10 रुपयासाठी पूल बांधला.
हा,
आता तुमच्या आजोबा कुठे आहेत मग? त्यांची मुलाखत घ्यायची होती.
आता काय राव, दारू पिऊन आमचा आजोबा मेला की.
अयो, मग तुम्ही इथं काय करताय आता?
आता मित्र येतोय, त्याची वाट बघतोय, चाललंय दारू प्यायला तिकडे.
अहो, कशाला 10 रुपयाची? आजोबा गेला द्यावा घरी, तुम्ही जा त्या दारी.
हा.
नमस्कार, बघती दुनिया सारी, आपली मुलाखतच लय भारी. तर चला मुलाखत घेऊया. ओ नमस्कार.
हा, नमस्कार.
हो नमस्कार. हा, तुमच्याकडे पैसे असे चर्चा चालू आहे गावात.
लय पैसा ह्यांच्याकडे.
लय पैसा.
लय आपल्याकडे लय म्हणजे गावतागत पैसा आहे, गावतागत.
हा,
हा हा, लय.
होता का पैसा? मग स्वतःच काय आहे का नाही का असं काय खरेदी वगैरे काय?
मग आहे की
काय स्वतःच काय?
बँके बँके स्वतःची.
अरे बापरे, बँक बँक म्हणलं लय पैसा आहे ह्यांच्याकडं.
हा हा,
मग काय बँकेचं काय नाव काय बँकेचं?
नाव हे काय पॉवर बँक.
हा, आणखी काय देऊ का तुम्हाला?
हा, काय नको.
काय नको? मग बिल देऊ?
अरे तुला म्हणलं ना काय नको म्हणून. लक्षा, मी आपल्याला कंस काढतो, मालक आला की सांग.
अरे जा जा, मालक आले की सांग तुम्ही.
हा?
काय लागा विश्वास आहे का नाही माझ्यावरती? जा, मी सांगतो तुला. हे आहे ना.
का रे? काय झालं? पाहुणे नमस्कार.
हा नमस्कार.
आजकाल मुलांची लग्न होत नाहीयेत, तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
हा. इथं पोरांचं झालं मरू द्या, इथं माझंच नाही लग्न झालं अजून.
हा. हो, मग तुम्ही कुठे मुलगी बघितली का नाही?
लय मुली बघितल्या, आताच मध्ये एक मुलगी बघायला गेलतो.
हा.
अहो ज्या मुलीला बघायला गेलतो ना, पहिले तिच्या आईला बघायला गेलतो मी.
हा. अहो, मग काय झालं?
हा, दिलं ना हाकलून मला मारून.
500 रुपये द्यावं, लगेच देतो.
बघू स्कॅनर दे.
500 रुपये द्या.
मला वाटलं पळून चालला गेला काय.
नमस्कार मित्रांनो, मी आप्पा सातपुते. आमचे जोडीदार खूप दिवसातून आम्ही भेळ खाण्यासाठी आज एकत्र आलेलो आहोत. राहुल राहुल शेठ आणि आमचे मित्र दत्तभाऊ गायकवाड कलाकार.
आम्ही तिघ जण आज लय दिवस एकत्र आलो, लय दिवसात.
तुम्हाला काय बोलायचं याबद्दल?
भेळ इतकी मस्त चव आहे का नाही काय सांगू, कशामुळे माहिती आहे का? त्याचं बिल माझ्या मित्रांनी भरले.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका आप्पा सातपुते. मी येतो इंदापूर तालुक्यामध्ये डिकसळ या गावी 1 जूनला ठीक सकाळी 10 वाजता. मला आमंत्रित केले आहे दत्ताभाऊ गायकवाड यांनी. मी येतोय मुरुम चोपण्यासाठी, तुम्ही पण या. धन्यवाद.
आता लका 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 लका.
धन्यवाद.
हम बहुत छोटे हैं सर, आपकी कला के सामने ये तो सब कुछ बहुत ही बहुत ही नीचा है। मेरी तरफ से आपको 5 लाख रुपए की भेंट देना चाहती हूँ।
तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की रोडला गाडी जास्त पळत जाऊ नका. माझ्या एका जवळच्या मित्रासोबत खूप वाईट असा प्रसंग घडलेला आहे की मी तुम्हाला ते सांगू शकत नाही. माझ्यापाशी तो व्हिडिओ आहे, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ पहा.
मैं गाली नहीं दे सकता.
दत्ता, पैसे दे माझे, आजच्याच मला पैसे पाहिजेत.
ए आप्पा, काय ते सारखं पैसे पैसे करत असतो. अरे पैशाला कुत्र सुद्धा खात नाही आणि 10 वेळा पैसे मागत असतो. आकाशात चांदण्या किती तर
नाही मस्त आहेत.
त्यावर तर पैसा आहे आपल्याकडे, सारखा पैसे पैसे करत असतो.
द्या ना मग. 10 रुपये.
आले तेवढे पैसे घे आणि परत आल्यावर देईन पैसे राहिलेले. कळलं का? चार माणसांना लोक मागे जाऊ परत.
मला दिले तर 10 रुपये, बोलाय तर ढिगभर. माझे पैसे माझ्याकडे, माझे पैसे का ना. तिथे तुझ्या आधार कार्डचा फोटो गावला बघ मला. हा.
नमस्कार, बघती दुनिया सारी, आपली मुलाखतच लय भारी. तर चला घेऊया मुलाखत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आपण मित्राबद्दल काय सांगू शकता बरं?
मित्राबद्दल?
हा.
नालायक, बावळट, मूर्ख, याच्यापेक्षा काय वेगळं सांगणार?
अरे बापरे. पहा, तुम्ही काय सांगू शकता मित्राबद्दल?
हा?
तुम्ही मित्राबद्दल काय सांगू शकता?
अहो मित्र आहे म्हणून तर मी इथं आहे.
अरे वा वा.
त्या मायला, नाहीतर मी आतापर्यंत अमेरिका, दुबई चांगल्या ठिकाणी सेटलमेंट झालं असतं.